हॅलो नमस्कार गाईज, मी रोहिणी आज तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. कारण मी मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं होतं की माझा स्टुडिओ जो आहे, म्हणजे जिथे मी सगळं शूट करणार आहे, क्लासेस घेणार आहे, सगळ्या गोष्टी जे करणार आहे ते मी घेतलेलं आहे. आणि त्याचं टूर मला किती दिवस तुम्हाला एम्प्टी टूर देणार आहे. त्यानंतर जो काही सेटअप होईल त्याचा टूर मी तुम्हाला देणार आहे. पण छोटासा आता सध्या हे जे तुम्हाला दिसतं आहे डेकोरेशन, हे फक्त कळस बस, म्हणजे जेव्हा कळस स्थापना केली त्यावेळेस केलं होतं, बट हे टेम्पररी आहे. हे कोणत्याही प्रकारचं असं परमनंट नाही आहे. सो आत्ता जस्ट हे जस्ट असंच लावलेलं आहे आणि आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायचं म्हणून मी तुम्हाला जस्ट दाखवते आहे. सो येस, तुम्ही पहिल्यांदा जर का व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण आता ह्या नवीन स्टुडिओमध्ये आपण मस्तपैकी छान छान व्हिडिओ बना बनवणार आहोत आणि तुमच्यासाठी खूप छान छान कंटेंट घेऊन येणार आहे, त्यामुळे नक्कीच राहा. चला मी आता तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने की कसं आपल्याला करायचं आहे ते. तुम्ही आता इथे बघू शकता, इथून आपली एंट्री होते. हे जे आहे इथून आपली एंट्री होते. हा आहे एंट्री, म्हणजे हा ईशान्य कोपऱ्यात एंट्री आहे आपल्या दाराची. तर ईशान्य कोपऱ्यात एंट्री असलेली कधीही चांगली असते. मेन म्हणजे तुम्हाला आता मी रात्रीच्या वेळेस दाखवते त्यामुळे थोडा अंधार दिसेल, बट एम्प्टी टूर आहे त्यामुळे समजून घ्या. तुम्ही बघा, इथून आल्या आल्या तुम्हाला एक असा युनिट दिसत असेल, एक कप्पा दिसत असेल, जिथे ॲक्च्युली टी व्ही युनिट वगैरेसाठी जागा दिली आहे. बट मी तिथे एक छोटा सेटअप करणार आहे. समजा मला माझ्या किड्सच्या चॅनलसाठी किंवा माझ्या हिंदी चॅनलसाठी, कोणत्याही चॅनल, म्हणजे एक सेटअप मी इकडे करणार आहे. कारण तुम्हाला त्याचं कारणही सांगते मी की का तिकडे एक छोटा सेटअप तिथं मला करणार आहे, कारण ती सफिशियंट जागा आहे आणि तिथं मी एक असं मस्त वॉलपेपर लावून ती जागा खूप छान करणार आहे. सो हे झालं. इथून आपण लेफ्टकडे आलो की इथे आपल्याला पूर्ण भिंत जी आहे ती मिळते आहे. सो ह्या भिंतीलासुद्धा एक सेटअप होऊ शकतो, बट इन केस इथे जनरली नाही करणार आहे, कारण इथे दार उघडतं, त्यामुळे जनरली इथे सेटअप नाही करणार आहे, कारण तिथे सेटअप करून उप उपयोग नाही आहे, कारण ह्याच्या जागेला लगेच लागून आपल्याला गॅलरी आहे. सो गॅलरी तुम्ही बघू शकता, इथे भरपूर मोठी गॅलरी आहे आणि उजेड आपल्याला असं येणार, त्यामुळे येस मी आता जे तुम्हाला सांगत होते की उजेड आपला या इकडे येणार, त्यामुळे मी तो सेटअप तिकडे करणार आहे हे सांगत होते. सो असा फ्रंटला नॅचरल लाईट जेव्हा येते तेव्हा खूप सुंदर येतं. सो माझ्याकडे पाच नंतर वेळ असतो, त्यामुळे मी पाच नंतर आरामात व्हिडिओज बनवू शकते. पाच ते सहामध्ये मला वेळ असतो, त्यामध्ये मी व्हिडिओ बनवू शकते आणि त्यानंतर तर रात्र होते, दिवसभर मला वेळ भेटला तर ठीक, अदरवाईज नाही.
तर ह्यानंतर जे आहे तुम्हाला इथे दाखवते मी, इथे गॅलरी आहे, भरपूर मोठी गॅलरी आहे, तुम्ही बघू शकता. इथे पण एक सेटअप होईल, बट इथे एवढा सेटअप नाही करणार आहे कारण बाहेर सेटअप नाही, बट जस्ट इन केस थोडंसं म्हणजे जनरली तिथे तरी काही होणार नाही, बट स्टील बघू काय करायचं ते. ते झाल्यानंतर ही जी तुम्हाला विंडो दिसते गॅलरीच्या शेजारी, इथे खाली पूर्ण तुम्हाला जी जागा दिसते, आता मी इथे कार्पेट टाकलेत कारण आत्ता माझे जे ट्युशन्स आहेत मी आता इथे बसूनच घेते, कारण अजून माझे बेंचेस वगैरे सगळं यायचं आहे. सो सध्या खाली बसूनच होतात कारण फुल एम्प्टी आहे. सो इथे बसून होतात. आता इथे जे आहे ना, इथे उजेड आहे, त्यामुळे हा जो इथे तुम्हाला भिंत दिसतीये ह्या भिंतीला एक सेटअप होईल, म्हणजे एक इथे सेटअप होणार, एक ह्या बाजूला सेटअप होणार, असं तुम्हाला हे दिसेल. तर मी तुम्हाला पूर्ण हॉलचा व्ह्यू दाखवते आता, इकडून तुम्हाला दाखवेल, म्हणजे बघू शकता तुम्ही. इथे मी आत आलेली आहे, इथे जी ही भिंत आहे इथे एक सेटअप येणार आहे, मग नंतर तिथे एक सेटअप येणार आहे, तिथे गॅलरी आहे आपली, आणि तो माझा मुलगा आहे तो त्याचा अभ्यास करतोय. आणि ते झालं की इथून आपण आत शिरलो की आपल्याला इकडे किचन आहे. सो इथून आता मी आत जशी शिरते, म्हणजे हे बघा, इथून जसं मी आत शिरती आहे इथे आपल्याला किचन आहे. सो इथे तुम्ही बघू शकता इथे किचन आहे. सो तिथे कलश पूजन केली होती ईशान्य कोपऱ्यात, आणि माझ्या मिस्टरांचं पण फोटोग्राफी वगैरे असं सगळं काम असतं, त्यांचे सगळे वस्तू असतात, त्यामुळे त्यांचंही ऑफिस इथेच होणार आहे, माझंही ऑफिस इथेच होणार आहे, त्यामुळे त्यांचं सामान इथे आलेलं आहे, माझंही हळूहळू येईल, त्यांचं भरपूर सामान अजून यायचं आहे, माझंही यायचं आहे. इथे तुम्हाला ड्राय बाल्कनी आहे, इथे बघू शकता, इथे ड्राय बाल्कनी आहे, वारं खूप आहे त्यामुळे मी हे बंद करते. सो हे झालं आपलं किचन, छोटंसं किचन. किचनमध्ये जास्ती काही हे करणार नाही. हे आपले आहे बाप्पा, बघा, हे गुढीपाडव्याच्या दिवशी पूजा केली होती, म्हणजे अशा प्रकारे कलश पूजन झालं होतं. तर ते झालं. इथे पाण्याची वगैरे सगळी सोय आहे, त्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यामुळे मी फक्त इकडे एक इंडक्शन आणणार आहे आणि एखादं भांडं आणणार आहे चहासाठी वगैरे आणि कॉफी का काइंड ऑफ. तर ते झालं की इकडून आत गेलं, म्हणजे आता किचनमधनं आपण राईटला गेलो. आता बघा, हे मी किचनमध्ये उभी आहे, किचनमधनं मी इकडे गेले ह्या बाजूला की इथे एक रूम आहे. तर ही जी रूम आहे, मी इथे लाईट बघते कुठे आहे, बघा माझी सावली दिसत असेल तुम्हाला, हां लागली, ओके. सो हां, तर इथून मी एंटर केलं तर खूप मोठ्या रूम्स नाही आहेत, बट स्टील आता इथून बघू शकता तुम्ही, इथून आत गेलं की तिथे एक बाल्कनी आहे आणि तिथे एक विंडो आहे. सो त्या विंडोच्या समोर बघू शकता तुम्ही, ही जी भिंत आहे जिथून मी आत्ता आत आले त्या बाजूला ह्या एल शेपमध्ये, म्हणजे हे असा एल शेपमध्ये किंवा कसंही, तसं तर आमचं चाललं आहे की त्यांचं ऑफिस टेबल करायचं, तिथे ते बसणार, इथे त्यांचे क्लायंट्सचे चेअर्स असतील, काही पण जर सिटिंग असेल तर असं चाललं आहे. वॉल्समध्ये वगैरे पण डेकोरेशन वगैरे थोडंफार म्हणजे जे पोर्टेबल असेल असंच करणार आहे. तर ही जी रूम आहे ही त्यांची होणार. त्यानंतर इथून बाहेर आलं की आपण परत एक दुसऱ्या रूममध्ये जातो. ही जी रूम आहे ही मास्टर बेडरूम आहे ह्या बेडची, ह्या काय म्हणू शकतो आपण फ्लॅटची. सो इथून आत शिरलो की, म्हणजे आता मी इथून आत शिरले होते बघा, इथून आत शिरले की इथे वॉशरूम आहे आणि त्यानंतर ही अशी सगळी रूम तुम्हाला दिसेल. समोरच दाराच्या समोरच खिडकी आहे, त्यामुळे इथे ह्या ज्या भागात आहे इथे सगळे ना चेअर्स येणार आहेत मुलांच्या ट्युशन्सच्या, त्या चेअर्स येणार, कारण इथेही होणार आहे क्लासरूम. ह्या वॉलवर म्हणजे ह्या दरवाजाच्या ह्या बाजूची जी वॉल दिसते तुम्हाला खिडकी आणि दाराच्या, आता आपण तिथून आत आलो, त्या दाराच्या आणि तिथून जी वॉल तुम्हाला दिसते त्या वॉलवर वॉलवर असणार आहे blackboard. Blackboard means white board, white board असणार आहे तो, तेवढा तो व्हाईट बोर्ड असणार. तर मुलं तिकडे तोंड करून बसतील, कारण माझ्या मागची जी जागा आहे ती दक्षिण दिशा आहे, त्यामुळे उत्तरेकडे तोंड करून बसलं की चालतं. असं बसू शकत नाही कारण इथे आहे वॉशरूम, असं बसता येणार नाही कारण इथे ही भिंत ब्लॉक असल्यामुळे असंही बसता येणार नाही. सो येस, मला कारण मुलं जर का इकडे तोंड करून बसली तर इथे व्हाईट बोर्ड लावायला मला एवढी जागा सफिशियंट नाही आहे. सो ते बरोबर आहे. आणि तेच झालं की माझ्या ज्या एज्युकेशनल व्हिडिओज आहेत ते मी चेअरवर स्टँड ठेवून वगैरे तिथे शूट करू शकेल, कारण तिथून खिडकीचा उजेड त्या टेब त्या बोर्डवर पडेल आणि मला सफिशियंट लाईट मिळेल. सो अकॉर्डिंगली सगळा सेटअप असा करणार आहे. आणि ते झालं की इथून निघालं की कॉमन वॉशरूम आहे, एक सिंक दिलेला आहे अँड that's it. एवढंच होतं आपलं ह्या फ्लॅटचा टूर, एम्प्टी फ्लॅटचा टूर. तर मला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि त्याचबरोबर लवकरात लवकर तुम्हाला जर का असं वाटत असेल की ये इथले सगळं जे काही डेकोरेशन मी करणार आहे त्याचं तुम्हाला पटकीने लवकर व्हिडिओ द्यावं, यासाठी फटाफट फटाफट लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर काय म्हणत होते मी, असेच म्हणजे माझे व्हिडिओ बघत राहा, म्हणजे तुम्हाला पुढचे व्हिडिओज बघायला भेटतील. तर येस, भेटूया परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, असेच माझे व्हिडिओ बघत राहा. भेटूया परत एकदा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.